यश मिळालेलं आहे. मी प्रत्येक वेळी तेच म्हणतोय, कदाचित 2-3 वर्षापूर्वीची क्लिप पण तुम्ही परत लावली तरी बहुतेक तेच ऐकू येईल की हे सगळं यश फक्त आणि फक्त तुमच्यामुळे आहे. जोपर्यंत एक खंबीर संच, एक खंबीर टीम एकमेकांचा हात धरून उभे राहत नाही, तोपर्यंत एवढं मोठं यश इतके वर्ष सातत्याने कोणतीही वाहिनीच नाही, कोणताही व्यक्ती किंवा कोणतीही कंपनी मिळवू शकत नाही. आणि ह्याचे वाटेकरी आज उपस्थित असलेले तुम्ही सगळे आहात. त्यामुळे सर्वप्रथम आम्ही तुम्हाला आमचं हे यशाचं फूल तुम्हाला अर्पण करतो. Thank you so much.
तर टीम स्टार प्रवाहाचा एक सदस्य म्हणून मी सुद्धा तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि कविता असं नाहीये, पण आमच्याकडून तुमच्यासाठी समर्पित असे चार शब्द समजा हवे तर ते वाचून दाखवतो. मिळणारं कोणतंही यश हे कोणा एकट्याचं नसतंच मुळी. त्या प्रवासात सोबत करणारा अगदी लहान थोर प्रत्येक जण त्याचा हक्काचा वाटेकरी असतो. महाराष्ट्राची नंबर 1 वाहिनी हे बिरुद गेल्या 5 वर्षांपासून अभिमानाने मिरवताना स्टार प्रवाह परिवाराच्या यशात असेच महत्वाचे वाटेकरी तुम्ही सर्वजण आहात. परिवाराच्या प्रत्येक गोष्टीत ज्यांची उपस्थिती आम्हाला नेहमी हवी असते, अशी हक्काची आपली माणसं आहात तुम्ही. ऊन पाऊस, दिवस रात्र, चंद्र सूर्य यांच्यासारखंच प्रवाह आणि पत्रकार हे समीकरण अगदी घट्ट आहे. आणि त्याची गोळाबेरीज म्हणजे गेल्या 5 वर्षांपासून आपल्याकडे असलेलं हे मराठी मनोरंजन क्षेत्रातलं अव्वल स्थान. सहकार्याची ही भावनाच फार मोठी आहे. ऋण.